बरे चला तर या मग. ए, डोळ्यात पाणी गेलं माझ्या रे बाबा रे बाबा रे.
कुठे जायचे बेटा आपल्याला?
गणपती आणायला.
का?
गणपती आणायला जायचे.
Aashadhiyekadashi निमित्त आम्ही वेदांतला विठ्ठलाचं रूप असं म्हणजे सजवलेलं आहे, विठ्ठलासारखं बनवलेलं आहे. आणि कारण त्याला शाळेत जायचं आहे स्कूलमध्ये त्याच्या, तर त्याला सांगितलं व्हाईट कपडे घालून या. आता बघू वेदांतचं रूप कसं आहे, तुम्ही बघू बघाल आता थोड्या वेळाने. पण वेदांतला जेव्हा आम्ही बोलतो, वेदांतला असं वाटतं हे कपडे घातलेत असे व्हाईट म्हणजे आम्ही गणपती आणायला जातो, कारण गणपतीला आम्ही असं व्हाईट कपडे घालून जातो, खाली गाडी उभी असं आपण बोलतो. तसंच सेम टू सेम वेदांत पण बोलतो. आता तो बोलणार नाही शाळेत जातो, तो बोलेल मी गणपती आणायला जातो. हा बेटा कुठे आहे तू? अरे वा, अरे माझे बच्चा आरामात आहे, बच्चा आरामात आहे. Good boy, good boy.
बाप्पा Ganpati आणायला जायचंय.
हा
गणपती
गणपती आणायला जायचे तुला? थांब इथे उभा राहा, इथे उभा राहा, उभा राहा इथे थांब. कुठे जायचे बेटा आपल्याला?
गणपती आणायला.
का
गणपती आणायला जायचे.
स्कूलमध्ये जायचे ना बेटा?
नाही, आज मला सुट्टी आहे.
सुट्टी आहे, ओके. तर चला, बघितलं तुम्हाला मी बोललो होतो, तर बच्चाला आता घेऊन चाललो.
बाबा गणपती, बाबा गणपती आणायला जाऊ.
हा गणपती आणायला पण जाऊ. अरे पहिला स्कूलमध्ये जाणार, मग गणपती आणायला जाणार. चला चला.
चल हे बॅग पकड तू, हे बॅग पकड. हे हे टाकू, शाळेत जायचं टाकू. डान्स आहे ना तुझा, तुझा डान्स आहे ना.
अरे डान्स आहे ना तुझा बेटा, स्कूलमध्ये डान्स करणार ना तू, मग गणपती आणायला जाऊ ना आपण स्कूलमधून आल्यावर. बच्चे
चांगल्या गोष्टी. हा दे दे तुझ्याकडे दे.
Bye bye bye.
bye, good boy,
हा बाय बाय, चला.
bye. चला चला, बाय बेटा.
टाकू याला आता तो कचरा पकडतो इथे.
नमस्कार मित्रांनो, मी Strongsanjog. कशा आहात तुम्ही? तर मित्रांनो सगळ्यात पहिला तुम्हाला आषाढी एकादशीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आमचा जो बच्चा जो आहे तो काल विठ्ठलाचं रूप घेतलं होतं बच्चानी. हा बेटा, तू स्कूलला गेला होता ना, तर तू विठ्ठल बनला होता ना?
हा हा.
Good morning. हा
काय मी खूप पाऊस येते.
ओले बापले,
ते आता मी चाललोय फिरायला.
पावसामध्ये फिरायला कुठे?
हा, आपण छत्री घेऊ.
ओ छत्री घेऊन जायचा.
हा,
ओके, मग तू आज नाश्ता काय केला बेटा?
ते
काय खाल्लंस तू?
दुसरी काय?
चहा बिस्किट खाल्ला?
हम्म.
ओके. तर मित्रांनो आज Aashadhiyekadashi आहे, तर काहींचा उपवास असेल. आमच्या घरात पण सगळ्यांचा उपवास आहे, माझा आणि पप्पांचा आणि बच्चाचा सोडून. तर आज जेवण तर नाही बनवलंय, पण आईने सकाळ सकाळ खूप छान असा नाश्ता बनवून गेलेली आहे. प्रतिभा
हा घेऊन येते, दोन मिनिटं थांबा.
प्रतिभा नाश्ता घेऊन येते. मी तुम्हाला दाखवतो की आईने सकाळ सकाळ खूप छान असा नाश्ता बनवलेला आहे.
बाबा मी पण खाणार त्यांच्या.
तू पण खाणार नाश्ता?
हा पप्पा, मम्मी खूप कुकू पण आणणार.
ओके. कुकू पण आणणार ना? ओके. आणि हा नाश्ता एकदम कायदेशीर नाश्ता प्रतिभाने आणलेला आहे, बघू शकता. हा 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 पण बनवून आई गेलेली आहे आणि प्रतिभाने आपला नाश्ता मस्त.
अ, म्हणजे आम्ही दोघी बनवतो म्हणून आई म्हणजे आम्ही दोघी पण करतो असं बोला.
हा तर मित्रांनो इथे हे पहा नाश्ता, खूप छान असा नाश्ता बनवलेला आहे आणि चटणी आहे मस्तपैकी. हा हे काय बघ, दही आहे ह्या नाश्त्यामध्ये, हा आणि चटणी आहे.
दही दही आणि ही चटणी, ही चटणी.
तर हा नाश्ता जो बनवलेला आहे प्रतिभाने आईनी सकाळी उठून, आज Aashadhiyekadashi असल्या कारणाने सात वाजता उठून लवकर, प्रतिभा साडेसहा वाजता उठलेले, मी सात वाजता, प्रतिभाने आणि आईने मिळून खूप छान असा हा साबुदाणा वडा बनवलेला आहे.
Aashadhiyekadashi आहे म्हणून साबुदाण्याचे वडे बनवलेत का आई?
हो मग बनवावं बोलली, आज उपवास आहे, थोडं काय ना काय खायला लागेल मला. किती राहिले? एक दोन तीन चार. आणि सारखं सारखं हे केलं ना का ते जरा तुटून जायची शक्यता असते, फुटायची शक्यता असते. वडे खावा, तुम्हाला खायचं असेल तर घरी पण येऊ शकता खायला. माझे वडे तयार झालेत, दही घेतलंय, चटणी घेतले आणि वडे. चला तर या मग. ए डोळ्यात पाणी गेलं माझ्या, रे बाबा रे बाबा रे, तिखट पाणी गेलं डोळ्यात. हाय, कसे आहेत? बरे आहेत ना? तुम्ही जरा टेबल आणू शकता का? जाऊ दे चला.
<laughs> आता बस.
खूप छान.
माझ्या पेक्षा
ओके, जे पैसे पडले बघा. तर हा स्वादिष्ट नाश्ता जो बनवलेला आहे तो कशा पद्धतीने हे साबुदाणे वडे बनवलेले आहे, चटणी पण दाखवले बनवताना, चटणी सुद्धा दाखवलेली आहे बनवताना.
हा हा.
Asachpaahije चॅनलवर जा आणि नक्की बना. साबुदाणा वडा कसा झालेला आहे मी पहिला बघतो खाऊन. हम्म मित्रांनो खूप छान झालेला आहे. आणि अशीच कधी आपली मुलाखत झाली कुठे इथे तिथे तर आपण चहा नक्की प्यायला जाऊ, कारण मला चहा खूप आवडतो. कधीही बोला, दुपारी बोला, रात्री बोला, संध्याकाळी बोला, चहा आपला फेवरेट आहे. तर चला आता आपण नाश्ता करतोय. आज नवीन नवीन रील्स बनवायचे आहेत, व्हिडिओ बनवायचे आहेत, तर खूप छान छान व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. तर मित्रांनो इथे आम्ही नाश्ता करतोय आणि बाहेर कायदेशीर पाऊस येतोय, बघू शकता तुम्ही पाऊस. हा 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 खूप छान असं वातावरण.
हवा पण मस्तच येते.
बच्च्याची कार, सायकल सगळी इथे उभी आहे, पडदे उडतायत मस्तपैकी, एकदम पावसाचं वातावरण आहे, बाहेर पाऊस पडतोय. बच्चा इथे नाश्ता करतोय. बच्चा काय करतो रे बेटा तू?
नाचा
ओके, काय खातो तू?
ते
नाव काय त्याचं तुला नाही माहिती?
छोटा बच्चा.
<laughs> अरे नाश्त्याचं नाव काय?
साबुदाणा वडा
चांगलं बोला.
साबुदाणा वडा आहे. काय बोलते प्रतिभा, नाश्ता एकदम खूप छान असा बनवलेला आहे माझ्याकडून तुला थोडंसं एक कसं आहे
छान बनवलं, आम्ही दोघींनी बनवलं बाय.
बाबा
नाही ऍक्च्युली कसं आहे, ह्या दोघींनी बनवलं आणि दोघींनी खाल्लं आणि छान बोललं तर वेगळी गोष्ट आहे, पण मी छान बोलतोय कारण मी खातोय.
बाबा मला पण दे.
ठीक आहे बेटा.
नंतर दे
ओके, बच्चाला पण दिलेलं आहे. ओहो, कसं आहे बेटा? हम्म. कसं आहे? Good boy, good boy. आज Aashadhiyekadashi निमित्त तुम्ही नाश्त्याला काय बनवलं किंवा उपवास असेल तुमचा तेव्हा तुम्ही काय खाता हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मित्रांनो इथे फायनली नाश्ता करून झालेला आहे आणि वेदांत बघा कशी सायकल चालवत आहे, खूप छान अशी. वा, ओ हो. आणि प्रतिभाने फुल एकदम टिपिकल रूपामध्ये फुल चहा वगैरे घेऊन आलेले आहे. काय बोलते प्रतिभा, तू चहा पियालीस?
हा, तुमच्या आधीच.
ओहो, जर एवढीच तुला शुद्ध बोलायची असेल ना हा तुमच्या आधीच, तर हो तुमच्या आधीच चहा पियाली आहे.
ठीक आहे. हो चला.
<laughs> मित्रांनो तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये सांगा.
काय कमेंट मध्ये सांगा.
चहाची चुस्की तुम्हाला पहिला बोललो, चहा मला आवडते.
आपल्याला सवय लागलेली असते ना बोलायची म्हणून.
हां, मला चहा खूप आवडतो मित्रांनो. आणि नाश्ता करून झाल्यावर आपल्याला चहा लागतोच, कसं लागतो म्हणजे पियाला लागतो चहा, पियाला म्हणजे तलप असते चहाची म्हणून चहा पितो आपण. ओ my cats, बच्चा पण तिथे सायकलीवर बसून चहा, बच्चा सायकलीवर बसून चहा. Good boy, good boy. तू पण घे ना चहा.
नाही हो, पियाली मगाशीच, तर कसं काय डबल.
ओ एवढी शुद्ध पियाली मगाशीच. हा बेटा, ओ तुम्ही प्या चहा असं बोलायचं बेटा. गुड बॉय, गुड बॉय. तू नाही बोलायचं हा बेटा, असं बोलायचं पप्पा तुम्ही प्या असं बोलायचं. हा
पप्पा मी चहा पियाव ना.
हम्म. ओ thank you, thank you. चला मी चहा पितो मित्रांनो. आणि असं चहा पिता पिता चला मला बाहेर जायचं आहे थोडा कामानिमित्त, तर घ्या काळजी तुम्ही तुमच्या परिवाराची, आम्ही पण काळजी घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
दे दे मला चहा.
Good boy.